सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आलेला आहे आणि या महापुरामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. ज्या नदीकाठच्या शेती वस्त्यात गा जी गावे आहेत त्यांना देखील पुराच्या पाण्यामुळे प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या पशुधनाचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे, त्यांना चारा देखील मिळत नाही. आपल्यासोबत शेतकरी आहेत, तर काय सांगाल, आता पूर परिस्थिती निर्माण झाली तर जनावरांचे कशी काळजी घेत आहे?
जनावराला वैरण आणता येत नाही, पाण्यात बुडल्यामुळं वैरण आणता येत नाही, त्याच्यामुळं दूधसुद्धा रात्री नेता आलं नाही.
हो हे सगळं दूध नासलंय हो हे खाली.
रस्त्यावरची सगळं वाहनं ठप झालेत, त्याच्यामुळं रस्त्यावर दूध ओतून द्यायची वेळ आली आम्हाला.
आता सगळे रस्ते बंद झालेत, मग ही दूध कुठे घालवत आहे?
आता काय अब्दून हो काही ट्रॅक्टरमध्ये हे चिखलात आता अब्दून कसं तर न्यायचं आहे मलीपेटला, बाहेरनं रानावानातनं ट्रॅक्टरमध्ये हो काही भरले घेऊन जायचं आता सध्या. रातचं तर हो काही इथं ओतून दिले सगळं, नासून गेलं पाक दूध.
काय कधी पूर बघितला होता का सर?
नाही, आधी बरोबर बघितला नव्हता कधी, हे पहिल्यांदा बघितला.
कधीच नाही बघितलं, बघितलं इथं रेल्वेला पाणी
आता तुमचे गाव देखील नदीच्या आसपास आहे, तर कुठपर्यंत पाणी आले?
इथं खाली आमच्या रानात आले, रेल्वेच्या कडेला.
पाणी आलंय नाल्यात नाही, रेल्वेच्या पुढं पाणी आलंय.
काय काय पिकाचं नुकसान झालं?
ऊस, सोयाबीन, मका, उडीद पूर्ण पिकं गेली ती, कांदं पूर्ण पिकं गेली ती. दांगडेवाडी मलीपेठ गावची पूर्ण पिकं गेली, काय राहिलं नाही.
काय सांगाल, असा पूर कधी आला होता का?
असा पूर आमची जाणती माणसं सांगते ती की असा कधीच आला नाही, त्यांच्यासुद्धा बघण्यात नव्हता. मग आता आमचं तर आता पंचावन्न वय चालू आहे, आतापर्यंत कधीच पाणी आलेलं नव्हतं एवढंच, त्याच्यामुळं हे आतोनात नुकसान झाले.
हो इथं ज्येष्ठ नागरिक आहेत आमचे, या
या इकडे किती वय आहे?
वय असेल ना पंच्याहत्तर.
काय कधी पूर बघितला होता का असा?
नाही ना, प कवाच बैल नाही.
तुम्ही बहात्तरचा दुष्काळ बघितला?
नाही हो.
आता ही जी पाणी आलं तर काय नुकसान झालं तुमचं?
मला येते मला वाटतं.
इकडे तुम्ही काय नुकसान झालं शेतकऱ्यांचं?
शेतकऱ्याचे नुकसान, शेततळी पितळी मोटरा नदीच्या समजा वाहून गेल्या त्या, त्यामुळे शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झालं आहे.
काय सरकारकडून काय अपेक्षा आहेत?
सर सरकारनं मोटरा पिटरा गेल्याला त्याच्या अनु नुकसान भरपाई द्यायला पाहिजे, सरसकट भरपाई द्यायला पाहिजे ना.
पण जर पाहिले तर काय सांगाल, दुधाची कशी स्थिती आहे आता?
दुधाची आता लय म्हणजे अशी लय भयानक परिस्थिती आहे. धड जनावराला वैरण आणता येत नाही आणि नाहीतर दूध पोच करता येत नाही. दोन्ही परिस्थिती अशी बिकट झाली आहे. आणि नदीच्या कडेने सगळं पूर्ण सगळं अं, ऊस, मका, सोयाबीन, उडीद पूर्ण वाहून गेले. मोटरा शासन म्हणतंय नुसतं अं, आपल्या ह्याला उडदाला, सोयाबीनला ह्यालाच फक्त अनुदान द्या आणि बाकीचे मोटरा ही वाहून गेलेल्या कुणी द्यायचं? आता दोन दोन मोटरा गेल्या, त्या गाई गेल्या, त्या दोन गाई गेल्या त्या वाहून. पाणी कमी होतं त्यावेळेस वर आणून बांधल्या, परत अजून जास्त पाणी वाढलं, ते पण गेले वाहून.
काय पंचनामे हे केलेत काय?
काय पंचनामा कराय कोण सुद्धा आलं नाही इकडं.
कोण झालं?
पंचनामा करायला नाही, काय नाही, काय नाही.
सरकारकडून काय आता अपेक्षा?
काय आता एवढीच अपेक्षा आहे, नुकसान भरपाई मिळावी एवढीच अपेक्षा आहे, दुसरी काय, सरसकट नुकसान भरपाई मिळावी.
पण जर पाहिले तर या शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे आणि यांची एकच मागणी आहे की आमच्या जे पिकांचं नुकसान झालेलं आहे त्याचं पंचनामा व्हावा आणि आम्हाला सरसकट नुकसान भरपाई द्यावी. विशेष न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.